त्यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने ही स्पर्धा आयोजित करताना मंडळांची जे सभासद आहेत आमचे, त्यांनी मंडळावर आर्थिक भार येणार नाही <clears throat> याची काटेकोरपणे दक्षता घेतली आणि त्यातूनच त्यांनी हां न्यूज दे ना माझ्याकडे. विजेत्यासाठी जे प्रथम पारितोषिक आहे ते ट्रॉफी आहे ना, कोणी दिली होती? सुभेदार अमोल भोसले यांनी 11,111 देणगी यासाठी दिलेली आहे. आणि द्वितीय पारितोषिक हे मंडळातर्फे आहे आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज यांच्यातर्फे आहेत. आणि ही जी त्यांनी बक्षिसं दिलेली आहेत, प्रत्येकाने आपले जे प्रियकर आहेत, जे प्रियजन आहेत त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी दिलेले आहेत. तर प्रथम पारितोषिक हे ट्रॉफी जी आहे ते राजेंद्र नरेश रघुनाथ भोसले यांच्यातर्फे त्यांच्या वहिनी रोहिणी राजेंद्र भोसले यांच्या स्मरणार्थ आहे. तर दुसरे अंतिम उपविजेत्याचे पारितोषिक जे आहे ते आमचे भाऊ महाजन यांच्या मातोश्री कल्पना सुरेश महाजन यांच्या स्मरणार्थ आहे. तर उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज यांचं पारितोषिक जे आहे ते राजेंद्र आणि शेखर दामोदर भोसले यांनी त्यांचे आई वडिलांच्या स्मरणार्थ ठेवलेले आहे. तर प्रथम मी सर्व दोन्ही संघांचं हार्दिक अभिनंदन करतो. खेळ म्हटला की त्यामध्ये हारजीत येत असते, पण स्पर्धा ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली. कोणत्याही भांडणतंटा न करता पंचांचे नियम ग्राह्य मानून अंतिम समजून त्यांनी या स्पर्धेला पण त्याच पद्धतीने प्रतिसाद दिला. कारण स्पर्धा ही शेवटी जे जे सहभागी संघ असतात त्यावर बरंचसं अवलंबून असतं. कारण आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की यामध्ये वादविवाद होत असतात आणि वाद विकोपाला जातात, परंतु दोन्ही संघाचं या मंडळातर्फे मी आभार मानतो. तर प्रथमतः मी उत्कृष्ट फलंदाज ओसामा दापोली संघ, हां वलीद 11 दापोली, कोणातर्फे देऊया तुम्ही सांगा. उत्तम मंडळाचे अध्यक्ष आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी उत्कृष्ट फलंदाज मी आज त्याच्याबद्दल बोलतो मी दोन शब्द. मी पण पूर्वी क्रिकेट चांगला खेळायचो. आम्ही या मैदानात म्हणजे मे महिन्यामध्ये अक्षरशः इथे पडलेलेच असायचो, पण आता यामुळे आता जमत नाही. पण मी आज दुपारी आलो आणि त्याची फलंदाजी पाहिली, अतिशय सुंदर फलंदाजी आहे, मस्त बेस्ट आहे. म्हणजे शॉट सिलेक्शन आहे म्हटलं किंवा एकंदरीत अटॅकिंग जे ॲग्रेसिव्ह पाहिजे त्या सुंदर फलंदाजी त्यांनी केलेली आहे. परत त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा मंडळातर्फे. असेच मंडळ होईल. खरोखर मस्त बॅटिंग केली. <laughs> आणि दुसरा उत्कृष्ट गोलंदाज जितेंद्र पाटील कुंबळे. कोण आहे? विलास दादा. आता या स्पर्धेतील उपविजेता संघ कुंबळे संघ यांचे कर्णधार, उपकर्णधार आणि सर्व त्यांचे टीम्सचे मेंबर जे आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या ट्रॉफी कैलासवासी कल्पना सुरेश महाजन यांच्या स्मरणार्थ. अरे ये, मी अडवलं तर.
बोला.
कैलासवासी कल्पना सुरेश महाजन यांच्या स्मरणार्थ आहे. हा, कैलासवासी रोहिणी राजेंद्र भोसले यांच्या स्मरणार्थ आहे. तर मी त्या मंडळाला विनंती करतो की सर्वांनी, काय झालं? फोटो काढतो ना तुम्ही म्हटलं. तर संघाचे पुनश्च एकदा अभिनंदन.
हे थांब एक मिनिट.
सांगितलं. दोन्ही संघाचे पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. चांगलं खेळलं. नाही, एकदम व्यवसायाचे ज्ञान त्याला चांगल्या पद्धतीने आहे. भाषा जी ज्या पद्धतीने डिलिव्हर करायला लागते त्या पद्धतीने पण त्या स्पीडने सांगावं लागते, कारण सेकंदामध्ये खेळाची परिस्थिती बदलत असते आणि ते क्षण बरोबर त्यांनी टिपून चांगल्या पद्धतीने त्यांनी धावतं समालोचन केलेलं आहे, कॉमेडी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. पुढील तू वाटचालीस तुला शुभेच्छा आहेत. कोण ए भाऊ, तू येतोस का? माझ्या
हा. द्या, द्या, द्या तुमच्या.
बरोबर आहे, गुरुजी. गुरुजींना विनंती करतो की त्यांनी स्वीकार करावा.
शायरी भारी मारतो तो.
छान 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 कॉमेंट्री सांगितली वयोमानाप्रमाणे.
हा.
किसी को दिल का दीवाना पसंद है, किसी को दिल का नजराना पसंद है, किसी को दिल का दीवाना पसंद है, किसी को दिल का नजराना पसंद है. और की पसंद का पता नहीं, हमें तो आपका मुस्कुराना पसंद है.
कारण भाऊनी जी इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, त्यानंतर त्यांनी जे संघ बांधलेला आहे, ही संपूर्ण जे मॅनेजमेंट त्यांनी ज्या पद्धतीने हँडल केलेली आहे, बरोबर चांगलं काम केलं त्यांनी केलेलं आहे.
वन साइडचे नेतील,
अल्पेश, पिंट्या, अमोल, परत सुधाकर आणि कोण अमोल, ह्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे. मला असं वाटतं की ही स्पर्धा ह्या वर्षी पुरता मर्यादित न राहता पुढच्या वर्षीही आपण या तऱ्हेने नक्कीच प्रयत्न करू अशी मला आशा वाटते. आणि याच पद्धतीने प्रतिसाद आपल्या दोन्ही मुंबईकर आणि ग्रामस्थ मंडळाकडून मिळेल अशी मला पूर्णतः खात्री आहे. धन्यवाद.
येतो त्याच्या घरी.
गाडी गाडी पाठी गाडी.
हे थांब, त्याला जाऊ दे त्याला.